लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
संक्रांतीला नायलॉन मांजा वापर करणाऱ्या 4 मुलांच्या पालकांसह 11 संशयितांना पोलिसांनी अटक केली आहे. त्यांना न्यायालयानं 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. मंगळवारी दिवसभरात पोलीस पथकांनी गल्लीबोळात टेरेसवर धडक कारवाई करत एकूण 13 गुन्हे दाखल केलेले आहे. दरम्यान पाथर्डी फाटा येथे एका युवकाचा बळी गेल्यानं न्यायालयानं ही बाब अत्यंत गांभीर्यानं घेत नायलॉन मांजा वापरणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याच्या सूचना पोलिसांना दिल्या. संक्रांतीला दिवसभरात 13 गुन्हे काल दाखल करण्यात आलेले आहे. 21 संशयितांपैकी 6 विधी संघर्षित बालकं आणि त्यांच्या 4 पालकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नायलॉन मांजापासून नागरिकांच्या जीविताचं रक्षण व्हावं यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी नायलॉन मांजा वापरणारे दिसल्यास कठोर कारवाईचे आदेश दिले होते. मांजामुळे नागरिकांचे जीव जात असल्यानं विक्रेत्यांसह वापर करणाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याचे आदेश देत पोलीस ठाणे गुन्हे शाखेच्या पथकानं कारवाईच्या सूचना दिलेल्या आहेत. पथकानं संक्रांतीच्या दिवशी इमारतीच्या टेरेसवर तपासणी करत अल्पवयीन मुलांना ताब्यात घेत पालकांवर गुन्हे दाखल केलेले आहे. राज्यात ही पहिलीच कारवाई ठरली आहे. नाशिक रोड परिसरात नायलॉनसह धोकादायक मांजानं 11 जण गंभीररित्या जखमी झाले. सायकलस्वार, दुचाकी चालक आणि काही पादचाऱ्यांच्या पायाला मांजा लागल्याने ते जखमी झाले. तर 2 लहान मुलांचे पतंग उडवताना बोटे कापली गेलेली आहे. सर्व जखमींना बिटको रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.